Ahmednagar जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 4 कोटी 60 लाख रुपयांच्या खरेदी केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा लोकार्पण अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते ahmednagar जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानात संपन्न झालाय. ahmednagar जिल्ह्यातील पोलीस दलाच्या सक्षमीकरणावर सातत्यानं भर देण्यात येतोय. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पोलीस दलास उपलब्ध करून देण्यात आलेल्या वाहनांचा उपयोग जिल्ह्यातील गुन्हेगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी व्हावं अशी अपेक्षा राज्यातील महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी व्यक्त केली आहे. ahmednagar जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 4 कोटी 60 लाख रुपयातून खरेदी करण्यात आलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर लोकार्पण करण्यात आलं. यावेळी vikhe बोलत होते. या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे, खासदार सुजय vikhe पाटील, आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले, पोलीस दलात वाहनांची कमतरता होती. पोलीस दलाची अनेक दिवसांची मागणी या निमित्तानं पूर्ण होतीये. पोलीस दलास जिल्हा नियोजन समितीतून मोठ्या प्रमाणात वाहनं उपलब्ध करून देणारा आपला जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा आहे. तर दिलेल्या वाहनांचा उपयोग सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी व्हावा. पोलिसांनी जिल्ह्यात अधिक प्रभावीपणे पोलिसिंग करत जिल्ह्यातील गुन्हेगारीचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करावा. चोरीच्या गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या वस्तू तक्रारदारांना अगदी सहजपणे मिळतील अशी पद्धती पोलिसांनी विकसित करावी अशी अपेक्षा देखील पालकमंत्री vikhe पाटील यांनी व्यक्त केली. तर यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला म्हणाले, विस्तारानं ahmednagar जिल्हा मोठा आहे. जिल्ह्यात 33 पोलीस स्टेशन कार्यरत आहे. पोलीस दलास वाहनांची अत्यंत कमतरता होती. मात्र पालकमंत्री vikhe पाटील यांच्या पुढाकाराने पोलीस दलासाठी 4 कोटी 60 लाख रुपये खर्चून 46 चारचाकी आणि 43 दुचाकी वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
पालकमंत्री राधाकृष्ण vikhe Patil यांच्या हस्ते जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना संबंधित वाहनांच्या चाव्या हस्तांतरित करण्यात आल्या, तर चोरीच्या गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या वस्तूही तक्रारदारांना देण्यात आल्यात. या कार्यक्रमाला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
vikhe Patil साहेब, खासदार साहेब लोखंडे साहेब, खासदार सुजय vikhe Patil साहेब, आमदार संग्राम जगताप साहेब, नाशिकचे आमचे IG साहेब, तसेच ahmednagarचे जिल्हाधिकारी साहेब, आपले CO साहेब, इथे आमचे सहकारी ॲडिशनल SP साहेब, आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपला ahmednagar जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे. यांची लोकसंख्या पण जवळपास 45.5 लाख आहे आणि बरेच आपल्याकडे पर्यटन स्थळ पण आहे, धार्मिक स्थळ पण आहे. आपल्याकडे 33 पोलीस स्टेशन कार्यरत आहे. दरवर्षी आपल्याकडे सर जवळपास 28,000 गुन्हे दर्ज होण्याचे प्रमाण आहे. मला असं वाटतं आहे की आपले मुंबईच्या नंतर नगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गुन्हे दर्ज होत आहे. त्याच्यामध्ये आपले व्हेकल्सची जे कमी आपल्याला भासत होती, त्याच्यामध्ये आपण माननीय पालकमंत्री साहेबांनी विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन आपल्याकडे DPDC कडून आपल्याला जवळपास 4 कोटी 60 लाख रुपये इतके रुपयामध्ये आपल्याला 46 फोर व्हीलर्स आणि 43 टू व्हीलर्स भेटले. त्याच्यासाठी मी आपले पालकमंत्री महोदय, तसेच आपले खासदार महोदय, तसेच जिल्हाधिकारी महोदयाच्या खूप खूप धन्यवाद देतो आणि ते खात्री देतो की हा जो व्हेकल्स आहे त्यांचा जे यूज आहे ते चांगली पद्धतीने आपली जे जनताची जे मदत आहे तातडीने त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशी खात्री करतो. तसेच आजच्या ह्या प्रोग्राममध्ये आपण काही गुन्ह्यातील जे किमती मुद्देमाल जे जप्त करण्यात होत होता, आज साहेबांचे हस्ते थोडा प्रातिनिधिक स्वरूपात आपण ते जे फिर्यादी आहे त्यांना आपण देणार आहोत. परत मी साहेबांच्या, कलेक्टर साहेबांच्या, सर्व खासदार महोदय, आमदार महोदय सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी मुद्दाम वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आपले पालकमंत्री, सर्व लोकप्रतिनिधी महोदय, खासदार महोदय, आमदार साहेब, जिल्हाधिकारी आणि आपण सर्व नागरिक आणि पोलीस अधिकारी, अंमलदार बंधू भगिनींनो, आजचा अतिशय महत्त्वाचा आणि चांगला क्षण आहे की ज्यावेळी आपल्याला ahmednagar जिल्ह्याला एका टप्प्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं मिळाली आहेत. आपण इकडे आपल्या उजवीकडे आपण पाहिलं, आपल्या लक्षात येईल की पूर्ण ग्राउंड हे वाहनांनी भरलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एखाद्या पोलीस युनिटला वाहनं मिळणं ही पहिलीच घटना आहे असं मला वाटतंय. एकत्रित आपल्याला 43 फोर व्हीलर्स आणि जवळजवळ 65 टू व्हीलर्स मिळाले आहेत. आता फक्त मंत्री महोदयांनी DPC मधून जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या गाड्या दिल्या, त्यामुळे आता SP साहेब तुमची आणि आमची नजर जास्त वाढलेली आहे. आता आपल्या वाहनांचा चांगला वापर करून आगामी येणाऱ्या निवडणुका ह्या शांततेत चांगल्या रीतीने पार पाडण्याची आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणि गुन्हेगारी नियंत्रण याबाबत त्याचा चांगला वापर होऊन त्याचा परिणाम हा दिसला पाहिजे असा आपण प्रयत्न करूया, असं माझ्या सर्व अधिकारी अंमलदारांना आवाहन आहे.
जिल्ह्यातील पोलीस दलाकरिता जिल्हा नियोजन समिती यांच्याकडून प्रदान करण्यात आलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा लोकार्पण सोहळा आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय ते आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे, आपल्या नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, नगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप, आपल्या नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय दत्तात्रयजी कराडे साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सिद्धरामजी सालीमठ साहेब, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय राकेशजी ओला, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी दरेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, इतर सर्व, त्याचप्रमाणे श्रीरामपूरचे श्री वैभव कालकुर्मे, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, समवेत नागरिक, बंधू भगिनी आणि मित्र, आज एक ऐतिहासिक आपण सोहळ्याकरता उपस्थित आहोत. बऱ्याच दिवसाची मागणी पोलीस दलातली होती आणि मला वाटतं आज 44 का 44 चारचाकी, 46 चारचाकी आणि 43 मोटरसायकल याचा लोकार्पण सोहळा आपण आज घेतलेला आहे. मला आनंद आहे सांगण्यासाठी की राज्यातला आपला पहिला जिल्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दलाला सादर होतोय पोलीस दलाला. मागे आपण कमांड अँड कंट्रोल सेंटर ज्या जिल्ह्यामध्ये सुरू केलं आपण, त्याला जिल्हा नियोजन मंडळातून आपण पैसे दिले. CCTV नगर शहरामध्ये बसवताना अन्य जिल्ह्यात अन्य तालुक्याच्या ठिकाणी CCTV बसवावे यासाठी आता विशेष पुढाकार पोलीस विभागाने घेतलेला आहे.
आणि मला खात्री आहे की या सगळ्या प्रयत्नाचा परिणाम जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात आळा बसेल. कारण आज crime रेटचा जर विचार केला, ज्याचा उल्लेख माननीय पोलीस अधीक्षकांनी केला, तर मुंबईच्या खालोखाल आपल्याकडे crime रेट आहे. मला आठवतं, मी सुरुवातीला ज्यावेळी अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गेलो तर सगळ्यात जास्त crime रेट अमरावती जिल्ह्याचा होता. अविकसित जिल्हा आहे, फार औद्योगिकरण नाही, पण तरी हायेस्ट crime रेट होता अमरावतीच्या काळी. आता अमरावती जागा ahmednagarने घेतली. आपण त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसिंग वाढवलं, कारवाई केल्या. अमरावतीची स्थिती आता पहिल्यासारखी ती बदलली. मला वाटतं ती आता आपल्याला नगर जिल्ह्यासाठी करावं लागेल. आज विशेष पोलीस महानिरीक्षक सुदैवाने आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. दिलेल्या या सगळ्या साधनांचा परिणाम गती वाढली पाहिजे. तर आपल्या जुन्या गाड्या पोलिसांच्या अशा होत्या की चोरांच्या गाड्या आपल्यापेक्षा जास्त पळायच्या, तर आपल्या आउटडेटेड गाड्या झाल्या सगळ्या, त्यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण आणणं शक्य नव्हतं. आता ते आणण्यामध्ये यश येईल असं मला खात्री आहे. आज आपण गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या मुद्देमाल तक्रारदार हा माल परत करण्याचा कार्यक्रम सुद्धा घेतलेला आहे. मी आता आल्यानंतर पाटी पाहिली तर चोरीच्या गुन्ह्यातील, म्हटलं तुम्ही असे पाटी चुकीची काय छापली, म्हटलं तुम्ही चोरीच्या नाही म्हणत, नुसतं गुन्ह्यातले म्हणायला पाहिजे ना, गुन्ह्यातील हस्तगत केलेला माल इंटरप्रिटेशन भाग येतो, हेतू चांगला आहे आपला, परंतु एक चांगला उपक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. जे काही बऱ्याच वेळा जे सामान्य नागरिक आहेत त्यांचा माल चोरीला जातो आणि तो माल मिळवण्याकरता किंबहुना जो माल रिकव्हरी जर झाला तर तो मिळवण्याकरता अतिशय धमक्या होते नागरिकांच्या, तुमचाच आहे का, तुमचाच कशावरून आहे का, तुमच्या बापाचा आहे का, आईचा आहे, म्हणजे ती फार आपण फार त्याच्या पिढ्याचा उद्धार करून टाकतो आणि तरी त्या माणसाला माल मिळत नाही. तर ही मला थोडं ही प्रक्रिया सोपस्कर केली पाहिजे. आयडेंटिफिकेशन एकदा त्या मालात झालं की एक दोन ठीक आहे, जरा आपण पॅरामीटर लावले पाहिजे, परंतु तो माल तुमच्याकडे राहू द्या आता असे म्हणण्याची वेळ कधी कधी लोकांना येते, तर त्याच्यात बदल केला पाहिजे आपण, असं माझं निरूपण मत आहे. आणि म्हणून या दोन्ही खूप चांगल्या उपक्रमाच्या निमित्तानं एकतर गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपल्या जिल्ह्यानं आता अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मध्यंतरी 2-4 झालेल्या गुन्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षकांचं म्हणजे राकेश वोरा साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं तर मी मनापासून अभिनंदन करीन की तात्काळ त्या गुन्ह्याची शोध लागला, आरोपी अटक झाले. जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या बद्दलचा एक नवा विश्वास ते निर्माण करू शकले, ते अभिनंदनास पात्र आहे.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.